नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि मित्रांनो, आज 20 जुलै 2025 भिगवण या ठिकाणी आज आपण रविवारच्या बाजारात आलो आहे शेळी बोकडांचे रेट जाणून घेण्यासाठी. आज आपण शेळी बोकड यांचे रेट जाणून घेणार आहे. आकडा महिन्यात चालू आहे. सर्व रेट जाणून घेऊन आपण तुम्हाला पूर्ण रेटबद्दल माहिती पुरवणार आहे. तत्पूर्वी आपल्या यूट्यूबवरती हस्तांतर यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. तिथे मोठ्या प्रमाणात व्यापारी शेतकरी वर्ग येत असतो खरेदी विक्रीसाठी, त्यांना भेटूया. हो, नमस्ते बाबा. काय बोकडाचं काय कितीपर्यंत द्यायचं आहे?
हा. एकटं.
हं?
16,000.
16,000 रुपयाला एक, 16,000 रुपयाला. त्याची किती किंमत पडेल याची?
16,000.
ठीक आहे. ते काय आज किती आणले बोकड?
आज चार आणली होती.
एकच? चार आणले होते. विकले का?
हा, विकली.
कितीला गेले?
एकच राहिली.
होय, कितीला गेले बाकीचे?
8.75 काही 8.5.
बर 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 हे कितीला द्यायचं
हे द्यायचं आहे 8,200 द्यायचं.
8,200ला का?
कारण लई सांगून नाही जमत ना.
बर, बाजार कसा आहे आज पण? बाजार कसा आहे?
बाजार जरा आजचा बरा आहे.
शेवटचा रविवार आहे ना आकडे.
हा, शेवटचा जरा बरा आहे. मग आता पुन्हा होईल कमी जास्त काही. चालूच असतं.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
ते दिवशी बघितलं बरं का?
बघितलं ना, सांगा तुम्ही काय किंमत आहे बोकडाची, काय कसं आहे काय?
12,000.
12,000 रुपये. किती किलोपर्यंत जाणार आहे?
20 किलोच्या पुढे.
20 किलोपर्यंत.
काय आणले तुम्ही?
गावरान.
वाटी दोन.
पाटी बी आहेत काय? किती आहेत पाटे?
वाटी चार आहेत आणि एक बोकड आहे.
होय, गावरान.
गावरान.
बर बर बर. त्या पाट्याची किंमत काय आहे बारक्या छोट्या?
तुझं वय पाच पाटी पाहिजे तुम्हाला, चार चार पाटी आणि एक बोकड आहे.
बर बर. पाटीची किंमत काय आहे काय?
बोकड कोणतं आहे बघा.
पाटीची किंमत किती? 3-4 हजार रुपये, 2,000 रुपये. बर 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 बर.
त्या पाटी चार.
बर.
एक, दोन, तीन आणि चार.
काय पाटीची किंमत सांगा ना.
10,000 रुपये.
6,000 रुपये?
10.
10,000 रुपये सगळे. बरं, ठीक. किती आहेत? चार. हां मित्रांनो, हे बघा काटेवाडीशी. ते काय शिंग तर अशीच आहेत का काटेवाडीची? आणि कान का असं बरं कापल्या का? का असंच असतात ते?
म्हणून कापल्यात.
बर. हाईट लय उंच आहे काय? लांबची लांब आहे हा.
हा
काटेवाडी जातच लांब असते.
काटेवाडी. गाभण आहे का काय?
3 महिन्याची लांब आहे.
3 महिन्याची?
3.
3 महिन्याची आहे. कितीपर्यंत द्यायची आहे?
14,000.
14,000ला. ठीक आहे.
युट्यूबर आहे.
हा, हे नाही बिटल आहे काही क्रॉसमध्ये काय? Beetle cross. गाभण आहे काय?
हा, गाभण 2.5 महिने.
2.5 महिन्याची आहे का? कुठून आलाय आपण?
बारामती.
बारामती. तुमच्याकडे कुठे कुठे जाती शेळ्या आहेत?
काटवडे आहेत, गावठी आहेत.
बिटल बे.
बिटल बी आहे आपल्या.
बरं, हिला किती करडं होत्यात?
2-3 होते.
2-3 होत्यात का? पण हे बिटल पण हाईटला वगैरे क्रॉसमध्ये असल्यामुळं. अजून किती आहेत तिथं आहेत का? का एवढीच आहे?
आहेत की घरी 30-35 आहेत.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. गाव कुठलं आपलं?
बारामती.
बारामती. पूर्ण सांग.
आडावे.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद हा. हो नमस्ते मामा. काय विक्रीला शर्ट आणलेत का काय? कुठल्या जातीचे आणलेत?
गावरान आहे, काटेवाडी.
गावरान काटेवाडी. हे आता यात गाभण किती आहेत? गाभण आहेत होय. काय किंमत आहे शेळ्यांचे? 35,000 रुपये.
25.
25,000 रुपये.
काटेवाडी.
काटेवाडी. हा, काय उस्मानाबादी आहेत का?
उस्मानाबादी आहेत ना.
कुठे आहे उस्मानाबाद? बरं, ते उस्मानाबादी काय? मित्रांनो आणि शेतकरी बंधूंनो, हे बघा काटेवाडी जातीचे शेळ्या बघा तुम्ही. हाईटला कानं मोठे आहेत त्यांचे. साधारण 20-25 हजारपासून बाजार चालू होतो. हे पूर्ण गाभण आहेत. दर रविवारी आपण भिगवण बाजार येत असता. बरं, आज किती आणल्या होत्या?
आज 22 आणल्या.
आज 22 आणल्या होत्या. किती विक्री गेले त्यातले?
9 विकले.
9 विकले का? बाजार चांगला बसला. होय. ही बोकडं वगैरे कसे असतात?
दुधाला भारी असते.
हां हां हां. तुम्ही या जातीतलं बोकड दाखवू शकता का? नाही का? हे कुठले? होय, हे बी काय काटेवाडीत का? ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आपण काटेवाडी शेळ्या पाहिलेल्या आहेत. मित्रांनो बघा, लहान करडं लहान पाटे बी इथं विक्रीसाठी आलेत. शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात इथं खरेदी विक्रीसाठी येत असतो.
हो, नमस्ते.
एवढं धंदा नाही.
हो, नमस्ते बाबा. आज काय शेळ्या आणलेत काय? बोकडं आहेत काय? काय बोकडाची किंमत काय आज?
बोकडाची किंमत आहे एका एकाची 11,000.
18,000. बर.
12.5.
हे वजन बघू ना. याची किंमत किती? 18,000. आणि याची 14,000. बाजार कसा आहे आज? बरं आहे ना? हो, नमस्ते बाबा. मग काय बोकडांची किंमत दोन्ही दोन्ही बोकडांची किंमत? बोकडांची किंमत काय आहे दोन्ही? एक 27,000 रुपये जोडीने. बरं बरं. कसा आहे आज बाजार बोकडांचा, शेळ्यांचा? आहे ना? हो, नमस्ते बाबा. काय बोकडाची किंमत या? 16,000 रुपये. मस्त आहे.
असं नाही मिळत
रावले स्वस्त बाजार आहे.
स्वस्त आहे, काय पर्याय नाही आता. माल आवक भरपूर वाढलेले आहे. विकले का नाही तुम्ही? बोकड आणली होती का पाटी?
बोकडं बोकडं.
गेली मग माघार चालवले काय? बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज भिगवणचा बाजार पाहिलेला आहे. मित्रांनो, काय पर्याय नाही शेतकऱ्याला, आता सगळ्या हातात नाही शेतकऱ्यांच्या. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण भिगवणचा बाजार पाहिलेला आहे. मित्रांनो, पुढच्या बाजारी भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.